येतं ते हातात येतं आणि त्या आलेल्या पिकाला सरकार भाव ठरवत एक असेल आणि देत एक असेल, तर माझा शेतकरी राजा आत्महत्या करणार नाही तर काय करणार आहे मायबाप? अरे किती संकट येऊ द्या, दुष्काळाचा ओला दुष्काळ येऊ द्या, नाहीतर कोरडा दुष्काळ येऊ द्या, पण मांजरीला वाटीभर दूर काढून ठेवणारा फक्त माझा शेतकरी दादा आहे मायबाप. कुत्र्याला एक जाड.
बळीराजाचा टाहो, विकासाच्या रुळांखाली चिरडला जातोय शेतकऱ्याचा संसार. नांदगाव मालेगाव, ज्या मातीने आजवर लाखो लोकांचे पोट भरले, ज्या जमिनीला पोटच्या पोराप्रमाणे जपले, आज तीच काळी आई हिरावून घेण्याचे संकट समोर उभे ठाकले आहे. निमित्त आहे मनमाड इंदोर रेल्वे प्रकल्प. हा प्रकल्प प्रगतीची रेल्वे घेऊन येणार की शेतकऱ्यांच्या आयुष्याची राखरांगोळी करणार, असा जळजळीत सवाल आज नांदगाव आणि मालेगावचा प्रत्येक शेतकरी विचारतोय. दुहेरी संकट, इकडे आड तिकडे विहीर. आज शेतकरी बांधव कमालीचे भयभीत आहेत. हातातील शेतीमालाला कवडीचा भाव नाही. घरात शिकलेली तरुण मुले असूनही त्यांच्या हातात काम नाही. बेरोजगारीमुळे मुलांची लग्ने जमणे कठीण झाले आहे. अशा विदारक परिस्थितीत जगण्याचे एकमेव साधन असलेली शेती आता रेल्वे प्रकल्पासाठी कवडीमोल भावाने ताब्यात घेतली जात आहे. ही प्रगती नाही, तर आमच्या घामाचा आणि रक्ताचा अपमान असल्याची भावना व्यक्त होत आहे. लोकप्रतिनिधींची सांकेतिक शांतता, शेतकरी वाऱ्यावर. ज्यांच्याकडे न्याय मागावा ते आमदार आणि मंत्री आज सोयीस्करपणे गप्प आहेत. नाशिक जिल्ह्याचे मंत्री दादाजी भुसे यांनी या विषयाकडे सपशेल दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. ज्यांच्या जीवावर निवडून आले त्यांनाच आज संकटाच्या काळात वाऱ्यावर सोडण्याचे पाप हे लोकप्रतिनिधी करत आहेत का? आमच्या शेतीला भाव नाही, पोरांना काम नाही आणि आता जमिनीलाही किंमत नाही. मग सांगा साहेब, आम्ही जगायचं कसं? असा आर्त सवाल हवालदिल शेतकरी विचारत आहे.
येतं ते हातात
आता लढा आरपारचा, शेखरदादा पगार यांचा इशारा.
भाव ठरवत
शेतकरी हतबल झालेला असतानाच त्यांच्या न्यायासाठी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार मैदानात उतरले आहेत. त्यांनी झोपेचे सोंग घेतलेल्या नेत्यांना कडक शब्दात बजावले आहे की विकासाची रेल्वे जमिनीवरून खुशाल धावू द्या, पण त्याआधी आमच्या मुलांच्या भविष्याचा विचार करा. आम्हाला आमचा हक्काचा मोबदला भीक म्हणून नको, तर तो आमचा अधिकार आहे. नेत्यांच्या घरासमोर वाजणार न्यायाचा ढोल. शेखरदादा पगार यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की शेतकऱ्यांच्या डोळ्यांतील पाणी ज्यांना दिसत नाही त्यांच्या कानापर्यंत या वेदना पोहोचवण्यासाठी आता ढोल बजाओ आंदोलन केले जाईल. जर आमदार आणि मंत्र्यांनी शेतकऱ्यांची बाजू लावून धरली नाही तर थेट त्यांच्या घरासमोर ढोल वाजवून त्यांना जागे केले जाईल. नांदगाव आणि मालेगावच्या शिवारात पसरलेली ही शांतता एका मोठ्या वादळापूर्वीची चिन्हे आहेत. जर वेळेत न्याय मिळाला नाही तर मंत्रालयापर्यंत जाणारा हा संताप सत्तेच्या खुर्च्या हलवल्याशिवाय राहणार नाही. आता चेंडू सरकार आणि लोकप्रतिनिधींच्या कोर्टात आहे. त्यांना बळीराजाचा आशीर्वाद हवाय की तळतळाट? तुमची प्रतिक्रिया द्या. विकासाच्या नावाखाली शेतकऱ्याचा बळी देणे तुम्हाला योग्य वाटते का? आपली मते कमेंट्समध्ये कळवा आणि बळीराजाचा हा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा.